नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. बुलढाणा येथील युवा नेते पवन देशमुख यांचा विजयराज शिंदे यांच्या नेतृत्वात भाजपात प्रवेश. बुलढाणा रामनगर बुलढाणा येथील युवा कार्यकर्ते पवन देशमुख यांनी भाजपा जिल्हाध्यक्ष माननीय आमदार विजयराज शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी भारतीय जनता पक्षात जाहीर पक्ष प्रवेश केला आहे. पवन देशमुख यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेत विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष म्हणून युवांचे मोठे संघटन कौशल्य दाखविले आहे. शहरात आणि जिल्ह्यात त्यांचा मोठा संपर्क आहे. त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेने प्रभावित होऊन आज भाजपा जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांच्या नेतृत्वात भाजपा कार्यालय शिवालय येथे भाजपा पक्षात प्रवेश केला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाला त्यांच्या संघटन कौशल्यासाठी फायदा होणार आहे. या पक्षप्रवेशाच्या वेळी भाजपा जिल्हा सरचिटणीस दत्ता पाटील, भाजप शहराध्यक्ष मंदार बाहेकर, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा संपर्क प्रमुख पद्मनाभ बाहेकर, जिल्हा सचिव गणेश बाहेकर, अल्पसंख्याक मोर्चा शहराध्यक्ष अकिल मोहम्मद, मोताळा मंडळ अध्यक्ष सचिन शेळके, भाजयुमो मोताळा अध्यक्ष दत्ता पाटील, मोताळा तालुका सरचिटणीस श्रीकांत घाटे, पवन भारसाकडे, नितीन बेंडवाल, प्रदीप तोटे ई मान्यवरांची उपस्थिती होती.
भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, जय श्रीराम.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.